काल पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन पुसेगाव पोलीस स्टेशन काल पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये पुसेगाववरनं पलटण रोडला एक ओमनी कारचा मध्यदुंद्या अवस्थेत चालक सचिन दिलीप गोरपडे वयबत्तीस राणा वर्धनगड हा पुसेगावकडनं पलटण बाजूला जात असताना त्याने मध्यधुंद अवस्थेत ओमडी कारवरनं रस्त्याने जाताना एक मोटरसायकल त्याचबरोबर एस टीला याचा अपघात केलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या अपघाताच्या अनुषंगाने त्या चालकाला पोलीस स्टेशनला ताब्यात घेऊन त्याचे मेडिकल करण्यात आलेले आहे त्याचं ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि ते लॅबला पुणे इथं पाठवण्यात आलेलं आहे त्याचबरोबर त्या आरोपीवरती कायदेशीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एम व्ही ॲक्ट एकशे पंच्याऐंशी एकशे चौऱ्याऐंशीप्रमाणे प्रमाणे मध्यधुंद दारू पिऊन त्यांनी वाहन चालवलेलं आहे त्याचबरोबर त्याची वाहन देखील पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेलं आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई सेवा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होत आहे